श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीला घरी पूजा कशी करायची हे बघणार आहोत. तुम्ही महाशिवरात्रीला व्रत करणार असाल तर महादेवांकडून इच्छित फळ मिळवण्यासाठी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत याबद्दल माहिती घेणार आहोत. महाशिवरात्री दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीच्या तिथीला साजरी केली जाते. या पवित्र दिवशी भगवान महादेव आणि देवी पार्वतीचा विवाह झाला होता असे मानले जाते. त्यामुळे दरवर्षी मोठ्या थाटामाटात ही महाशिवरात्री साजरी केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी असंख्य भाविक मोठ्या भक्तिभावाने महाशिवरात्रीचे व्रत करतात आणि शिवगौरीची विधिपूर्वक पूजा करतात. या दिवशी महादेवाचे व्रत आणि पूजा करण्याचे मोठे धार्मिक महत्त्व आहे. यंदा महाशिवरात्रीचा उत्सव सव्वीस फेब्रुवारीला साजरा केला जाईल. भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह महाशिवरात्रीच्या दिवशी झाला होता. त्याचवेळी अशीही एक मान्यता आहे की या दिवशी पहिले ज्योतिर्लिंग प्रकट झालं होतं. शिवभक्त हा दिवस एखाद्या उत्सवासारखा साजरा करतात, उपवास करतात आणि भगवान भोलेनाथ, देवी पार्वतीची पूजा करतात. काही लोक मंदिरे आणि शिवालयांमध्ये जाऊन शिवलिंगाचा जलाभिषेक करतात. जलाभिषेक करणे शुभ मानले जाते. जर तुम्ही महाशिवरात्रीनिमित्त उपवास करत असाल आणि मंदिरात महादेवाची विशेष पूजा करू शकणार नसाल तर तुम्हाला महाशिवरात्रीची घरी पूजा करण्याची पद्धत माहिती असली पाहिजे. महाशिवरात्रीच्या पूजेसाठी काही विशेष साहित्य आवश्यक असते. महाशिवरात्रीच्या दिवशी लोक शिवमंदिरात जातात आणि पूजा करतात, शिवलिंगावर अभिषेक करतात, आरती करतात आणि मंत्राचा जप करतात. याशिवाय दिवसभर उपवासही पाळला जातो. महाशिवरात्रीच्या रात्रीच्या चार प्रहरात पूजा करण्याचे खूप महत्त्व आहे. शिवमहापुराणानुसार या चार प्रहरांमध्ये महाशिवरात्रीची पूजा करणे खूप विशेष महत्त्वाचं मानलं जातं. या चार काळात शिवाची पूजा करणाऱ्यांना संपूर्ण वर्षभर पुण्यफळ मिळते. जर तुम्ही या दिवशी कोणत्याही कारणास्तव मंदिरात जाऊ शकत नसाल तर तुम्ही तुमच्या घरी महाशिवरात्रीची पूजा करू शकता. महाशिवरात्रीचे शुभ मुहूर्त काय आहे ते आपण बघूया. रात्रीच्या चार प्रहरांपैकी प्रत्येक प्रहरांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने शिवाची पूजा केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी चार प्रहर पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. पहिला सायंकाळी सहा वाजून अठरा मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत असेल. दुसरा रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिटांपासून सुरू होईल, रात्री बारा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत असेल. तिसरा प्रहर मध्यरात्री बारा वाजून पस्तीस मिनिटांपासून असेल तर उत्तर रात्री तीन वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. चौथा आणि शेवटचा प्रहर सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि सकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी माघ वैद्य चतुर्दशी सुरू होत आहे तर सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी चतुर्दशीची सांगता होत आहे. पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मांडण्याची प्राचीन परंपरा आहे, परंतु महाशिवरात्री व्रतात निशीथ कालाला महत्त्व असून या दिवशी करायचे शिवपूजन प्रदोष काळानंतर रात्री केले जाते. त्यामुळे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या रात्री शिवपूजन करावे. महाशिवरात्रीला सर्वात महत्त्वाचा मानला गेलेला निशीथकाल रात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटांपासून ते एक वाजून सोळा मिनिटांपर्यंत असेल. यंदाच्या महाशिवरात्रीला व्रत कसे करायचे त्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. महाशिवरात्रीला कशा पद्धतीने व्रत पूजा करायची आहे आपण हेच बघणार आहोत. महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करा. त्यानंतर महादेवासमोर महाशिवरात्रीचे व्रत भक्तिभावाने करण्याचा मनोमन संकल्प करा. व्रताचा संकल्प केल्यानंतर महादेवाची प्रार्थना करा. त्यानंतर तुम्ही हे व्रत कसे पाळणार, म्हणजे फलाहार करणार की निर्जळी उपास करणार याचाही संकल्प करा. संकल्प केल्यानंतर महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर पूजेला सुरुवात करा. सर्वात आधी देवघराजवळ एका पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र अंथरायचं आहे. त्याच्यावर नंतर पांढरे वस्त्र टाकायचं आहे. शिवलिंगाची पूजा करण्या अगोदर आपल्याला तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. तुपाचा दिवा लावल्यानंतर त्याचीही पूजा करायची आहे आणि नंतरच मग पूजेला सुरुवात करायची आहे. त्यानंतर भगवान शंकराची किंवा शंकर पार्वतीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तो स्थापन करायचा आहे. शिवलिंग असेल तर ते स्थापन करायचं आहे. एक तामण घ्यायचं आहे, शिवलिंग त्यामध्ये ठेवायचं आहे. तुमच्याकडे मूर्ती नसेल, शिवलिंग नसेल तर तुम्ही मातीचे किंवा वाळूचे शिवलिंग बनवू शकता. हे सर्व झाल्यानंतर आता भगवान शंकराच्या मूर्तीला किंवा शिवलिंगाला पंचामृताने स्नान घालायचं आहे. त्यानंतर पाण्याने स्नान घालायचं आहे. एका भांड्यात केशराचे पाणी मिसळून ते वाहू शकतात. त्यानंतर दिवा, धूप, अगरबत्ती लावायचा आहे. भगवान शंकराला चंदन लावायचं आहे. त्यानंतर भस्म लावायचा आहे. आपल्या तीन बोटांनी भस्म लावायचा आहे. ही तीन बोटे म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे प्रतीक मानले जातात. यानंतर बेल व्हायचा आहे. बेल हा पालथा व्हायचा आहे. भगवान महादेवांना शमीची पाने प्रिय आहेत. शमीची पाने असतील तर तीही शिवलिंगावर अर्पण करायची आहेत. पांढरी फुलं महादेवाला खूप आवडतात. पांढरी फुले अर्पण करायची आहेत. या दिवशी धोत्र्याचे फळ, फूल भेटले तर तेही अर्पण करायचं आहे महादेवाच्या पिंडीवर. अशा प्रकारे पंचोपचारे महादेवाच्या शिवलिंगाची पूजा आपल्याला करायची आहे. शिवस्तुती किंवा शिवलीला अमृताचे पठण करायचं आहे. त्यानंतर आरती करूनच मग भगवान शंकराला प्रसाद दाखवायचा आहे. या दिवशी तुम्ही शिवपुराण किंवा शिवस्तुतीचे वाचन करून जागरणही करू शकतात. हे स्तोत्र पठण करणे अतिशय शुभ मानले जाते. यानंतर महादेवाच्या पिंडीवर तांदळाची शिवामूठ व्हायची आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी अशा प्रकारे पूजा करायची आहे आपल्याला. घरी किंवा मंदिरात जाऊनही तुम्ही ही पूजा करू शकतात. ही माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.